युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे. 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र व गोवाचे अध्यक्ष अधिवक्ता पारिजात पांडे यांनी स्वराज्याचे वकील स्वर्गीय पंताजी बोकील यांना पुणे जिल्ह्यातील सासवड मुक्कामी त्यांच्या वंशजांकडे जाऊन मानवंदना दिली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची बांधणी करत असताना अफजल खानाचे आक्रमण झाले होते. हे आक्रमण मोडून काढण्याच्या मोहिमेतील एक भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचे वकील म्हणून स्वर्गीय पंताजी काका बोकील यांनी महाराजांच्या सूचनेनुसार आणि निर्देशानुसार निर्भीडपणे अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावत स्वराज्यासाठी वकिली केली होती. स्वराज्याची निर्भीडपणे वकिली करणाऱ्या स्वर्गीय पंताजी काका बोकील यांना वकिलांची सर्वोच्च संस्था असलेल्या बार काउन्सिलचे अध्यक्ष म्हणून मानवंदना देण्यासाठी आणि आदरांजली अर्पण करण्यासाठी बार काउन्सिलचे अध्यक्ष पारिजात पांडे यांनी स्वर्गीय पंताजी काका बोकील यांच्या वंशजांकडे पुणे येथील सासवड येथे भेट देत एका छोटेखानी कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त करत मानवंदना दिली. स्वराज्याचे वकील स्वर्गीय पंताजी काका बोकील यांचे वंशज सुरेश मुरलीधर बोकील यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. अफजल खानाच्या मोहिमेतील छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील असलेले पंताजी काकांच्या निर्भीयतेचा आदर्श वकिलांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. या उद्देशानं आज बोकील घराण्यातील वंशज सुरेश काका बोकील यांचा सत्कार करण्यात येतोय, अशी भावना या कार्यक्रमात पारिजात पांडे यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला रायगड जिल्हा शासकीय वकील संतोष पवार, कराडचे प्रसिद्ध वकील विजय पाटील, सासवड येथील ज्येष्ठ वकील प्रकाश खाडे आणि विश्वास पानसे, मुंबईतील ज्येष्ठ वकील प्रमोद पाटील यांच्यासह अधिवक्ता परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र महामंत्री राजीव मराठे, अधिवक्ता परिषद कोकण प्रांत सचिव श्रीराम ठोसर, संभाजीनगरचे उच्च न्यायालयातील सहाय्यक शासकीय वकील नंदकिशोर पाटील, रायगड येथील अधिवक्ता चंद्रभान सिंग, अधिवक्ता स्वराज मोरे तसंच सासवडमधील विविध सामाजिक कार्यकर्ते आणि बोकील कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बार काउन्सिलच्या अध्यक्षांनी केलेल्या या सत्कारानं भारावून गेलेले सुरेश बोकील यांनी सुद्धा यावेळी हृदय मनोगत व्यक्त केलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.